महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत शहरासह तालुका कडकडीत बंद. वसमत येथील सकल मुस्लिम समाजाने व बौद्ध समाजाने पाठिंबा देत सामाजिक सलोखा जपला. सध्या महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न ऐरणीवर असताना सरकार जाणून बुजून चालढकल करत असून मनोजदादा जरांगे हे सहाव्यांदा उपोषणास बसले असून सोळा सप्टेंबर मध्यरात्रीपासून उपोषणाचा पाचवा दिवस असताना सुद्धा सरकार मराठा आरक्षणावर कुठलीही हालचाल करायला तयार नाही. मनोजदादा जरांगे यांच्या जीवाला काही धोका झाल्यास, त्यांचे बरे वाईट झाल्यास त्याला युती सरकार जबाबदार राहील, अशा परखड शब्दात सकल मराठा समाज वसमत तालुक्याच्या हजारो मराठा बांधवांनी वसमत उपविभागीय कार्यालय या ठिकाणी मोर्चा काढत निवेदन सादर केले आहे. सध्या मनोज जरांगे पाटील यांची मागील वर्षभरामध्ये अनेक वेळा उपोषण केल्याने आणि हे सहाव्यांदा उपोषण तेही सलाईन आणि पाणी न पिता सुरू केल्याने त्यांची तब्येत नाजूक होताना दिसते आहे. यावेळी आंदोलनकर्त्यांनी खालील मागण्या उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री यांना सादर केल्यात. यामध्ये सकल मराठा समाजाचा ओबीसीत समावेश करताना हैदराबाद, सातारा आणि मुंबई गॅजेट लागू करा, कुणबी नोंदी आधारे प्रमाणपत्र वाटप करा, शिंदे समितीच्या कामाची गती वाढवा, ईडब्ल्यू एस सह एस सी बी सी किंवा कुणबी ओबीसी हा पर्याय तात्काळ अंमलात आणा, मराठा आणि कुणबी यांचं एकच असल्याचा शासन आदेश काढा, मागील वर्षभरातील आंदोलन दरम्यान केलेल्या आंदोलकांवरील सरसकट गुन्हे मागे घ्यावे, या व इतर अनेक मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. या आंदोलनामध्ये मुस्लिम समाज व बौद्ध समाजाने पाठिंबा दिलाय. शिवतीर्थावर चार वाजण्याच्या सुमारास राष्ट्रगीत म्हणत कार्यक्रमाची सांगता केली.
Subscribe now. Subscribe now and press the and bell press icon. The bell icon. Never miss an Never update. Miss an update.